नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रद्दबातल केलेल्या दहापेक्षा जास्त नोटा बाळगणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करणाऱ्या अध्यादेशाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विमुद्रीकरणानंतर बँक खात्यातून पैसे काढण्यावर घातलेली मर्यादा ताबडतोब हटवण्याची राहुल गांधी यांची मागणी. विमुद्रीकरणानंतर काळा पैसा बाहेर काढण्यात सरकार अपयशी ठरल्याच्या राहुल गांधी यांच्या आरोपाला भाजपाचं प्रत्युत्तर. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून विरल आचार्य यांची नियुक्ती. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दोन वेगवेगळ्या घटनात एकोणसत्तर लाख रुपये जप्त, दोन हजार रुपयांच्या तसंच परकीय चलनाचाही समावेश. आणि भारतीय ऑलिम्पिक महासंघाच्या अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभयसिंग चौटाला यांची आजीवन नियुक्ती केल्याबद्दल क्रीडा मंत्रालयाची तीव्र नाराजी. आता सविस्तर वृत्त. पाचशे आणि हजार रुपयाच्या दहापेक्षा जास्त जुन्या नोटा बाळगणाऱ्या व्यक्तींवर कारावासासह दंडात्मक कारवाईची तरतूद असणाऱ्या अध्यादेशाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दहापेक्षा जास्त जुन्या नोटा बाळगणाऱ्या व्यक्तीला आर्थिक दंडाबरोबरच विशिष्ट प्रकरणात चार वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूदही करण्यात आली आहे. दंडात्मक कारवाई सरकारनं दिलेल्या तीस डिसेंबरपर्यंतच्या कालावधीनंतर करण्यात येणार की जुन्या नोटा रिझर्व्ह बँकेच्या विशिष्ट खात्यात जमा करण्यासाठी दिलेल्या एकतीस मार्चच्या मुदतीनंतर करण्यात येणार याबाबत मात्र या अध्यादेशात स्पष्टता नसल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरणानंतर बँक खात्यातून पैसे काढण्याबाबत घातलेली रकमेची मर्यादा ताबडतोब हटवायला हवी अशी मागणी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. काँग्रेसच्या एकशे बत्तीसाव्या स्थापना दिनानिमित्त ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. विमुद्रीकरणाबाबत श्वेतपत्रिकेची मागणी त्यांनी केली. विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर केल्यानंतर आतापर्यंत किती काळा पैसा उघड झाला आहे असा सवाल त्यांनी सरकारला केला आहे. विमुद्रीकरणापूर्वी सहा महिने किती जणांनी आपल्या खात्यात पंचवीस लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा केली आहे याची माहितीही त्यांनी मागितली आहे. विमुद्रीकरणाची झळ सोसाव्या लागलेल्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातल्या महिलेच्या खात्यात पंचवीस हजार रुपये जमा करावेत, मनरेगा अंतर्गत देण्यात येणारी मजुरी दुप्पट करावी अशी मागणीही राहुल गांधी यांनी केली.
भ्रष्टाचाराविरोधात सरकारचा लढा आहे असं सांगत काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केलेले आरोप भाजपानं फेटाळले आहेत. राहुल गांधी यांनी असत्य बोलणं सोडून सत्याला सामोरं जावं असा सल्ला भाजपा प्रवक्ते श्रीकांत शर्मा यांनी दिला आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी असणाऱ्या हेलिकॉप्टर खरेदीत दोषी कोण आहे? काळ्या पैशाबाबत विशेष तपास पथक नेमायला संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं दिरंगाई का केली असा सवाल त्यांनी केला. काँग्रेसच्या कार्यकाळात अडीच लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्यांनी केला. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती दलित असण्याचा आधार घेऊन भ्रष्टाचार लपवू शकत नाहीत असं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. दलित विकासासाठी भ्रष्टाचार हा पर्याय नाही असं प्रसाद म्हणाले. बहुजन समाज पक्षाच्या खात्यात मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम आढळल्यानंतर मायावतींनी बचावाचा पवित्रा घेतला. ही रक्कम विमुद्रीकरणाच्या आधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोळा केल्याचं त्यांनी सांगितलं. काही दिवसांवर आलेल्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या आधी बसपाची प्रतिमा कलंकित करण्यासाठी हे आरोप होत आहेत असं त्या म्हणाल्या. त्याला प्रत्युत्तर देताना रविशंकर प्रसाद बोलत होते. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून अर्थशास्त्राचे प्राध्यापक विरल आचार्य यांची केंद्र सरकारनं नियुक्ती केली आहे. रिझर्व्ह बँकेच्या चार डेप्युटी गव्हर्नरपैकी ते एक आहेत. त्यांची नियुक्ती तीन वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आली आहे. न्यूयॉर्क विद्यापीठातल्या स्टर्न स्कूल ऑफ बिझनेसमध्ये दोन हजार आठ पासून अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून ते कार्यरत आहेत. विख्यात अर्थविषयक नियतकालिकांमध्ये त्यांचे निबंध प्रसिद्ध झाले आहेत. रायझिंग स्टार इन फायनान्स यासह अनेक पुरस्कारांचेही ते मानकरी ठरले आहेत. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांची नियुक्ती झाल्यामुळे डेप्युटी गव्हर्नरचं हे स्थान रिक्त झालं होतं. मुंबईच्या सीमा शुल्क विभागानं आज वेगवेगळ्या घटनात सुमारे एकोणसत्तर लाख रुपये जप्त केले. या संदर्भात चार जणांना अटक करण्यात आली आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून जप्त करण्यात आलेल्या रकमेमध्ये दोन हजार रुपयांच्या पंचवीस लाख किमतीच्या नोटांचा समावेश आहे. सीमा शुल्क विभागाच्या हवाई गुप्तचर खात्यानं आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज पहाटे या नोटा जप्त केल्या. पहिल्या घटनेत हैदराबादहून आलेल्या तीन प्रवाशांकडून त्रेचाळीस लाख रुपयांचं परकीय चलन जप्त करण्यात आलं. यामध्ये सौदी रियाल, दिनार आणि ऑस्ट्रेलियन डॉलर्सचा समावेश असून त्यांचं मूल्य त्रेचाळीस पूर्णांक सत्त्याण्णव लाख असल्याची माहिती सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यानं दिली. दुसऱ्या घटनेत दुबईला जाणाऱ्या एका प्रवाशाकडून दोन हजार रुपयांच्या पंचवीस लाख किमतीच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रवाशाच्या बॅगेमध्ये वेगवेगळ्या बावन्न पाकिटात या नोटा ठेवण्यात आल्या होत्या. जागतिक पातळीवरच्या बाजारपेठेत पाय रोवून उभं राहण्यासाठी उत्पादन क्षेत्रात भरीव वाढ करणं अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन उपराष्ट्रपती डॉ हमीद अन्सारी यांनी केलं. ते काल मुंबईत डॉ एस विश्वेश्वरय्या स्मृती व्याख्यानात बोलत होते. देशाच्या विकासात डॉक्टर विश्वेश्वरय्यांच्या योगदानाचा त्यांनी यावेळी गौरव केला. देशात सध्या उत्पादनापेक्षा सेवा क्षेत्रावर भर देण्यात येत आहे आणि त्यामध्ये फक्त पंधरा टक्के रोजगार उपलब्ध आहे. त्यामुळेच उत्पादन वाढीकडे लक्ष जास्त देण्याची आवश्यकता असल्याचं अन्सारी यावेळी म्हणाले. जागतिक स्पर्धेत उतरताना मालाच्या दर्जाबरोबरच व्यवहारातली पारदर्शकता महत्त्वाची आहे असं त्यांनी सांगितलं. निर्यातीमध्ये सॉफ्टवेअर क्षेत्रानं ज्याप्रमाणे आघाडी मिळवली आहे त्याच धर्तीवर देशात उत्पादनाला आणि त्याच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले. देशात विज्ञान आणि तंत्रज्ञानाला चालना मिळावी यासाठी सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल असं आश्वासन केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी दिले आहे. बारामती इथं चोवीसाव्या राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. अशा परिषदांमुळे वैज्ञानिक दृष्टिकोन रुजण्यासाठी चालना मिळेल असं ते म्हणाले. पाच दिवस चालणाऱ्या या परिषदेत सातशेहून अधिक बालवैज्ञानिक सहभागी होत आहेत. परिषदेतून सर्वोत्तम पंचवीस प्रकल्पांची निवड केली जाणार असून हे प्रकल्प करणाऱ्या मुलांना प्रशिक्षण आणि सहाय्य पुरवलं जाणार आहे. देशातल्या वीस हजार स्वयंसेवी संस्थांचे परवाने केंद्र सरकारनं रद्द केले आहेत. परदेशी निधी नियंत्रण कायद्याचा भंग केल्याप्रकरणी या संस्थांवर ही कारवाई करण्यात आली. परवाने रद्द झाल्यानं या संस्था आता परदेशातून देणग्या स्वीकारू शकणार नाहीत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना काल ही सर्व माहिती देण्यात आली. देशभरात एकूण तेहतीस हजार नोंदणीकृत स्वयंसेवी संस्था आहेत. त्यापैकी आता फक्त तेरा हजार संस्था वैध ठरणार आहेत. या संस्थांपैकी तीन हजार संस्थांनी परवान्यांच्या नूतनीकरणासाठी अर्ज दिला आहे. भारताची परमाणू क्षमता कोणत्याही विशिष्ट देशाला लक्ष्य करणारी नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं आहे. भारतानं अग्नी पाच या क्षेपणास्त्राचं नुकतंच केलेलं परीक्षण हे सर्व आंतरराष्ट्रीय नियमांचं पालन करून संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या नियमानुसार केल्याचं ते म्हणाले. या परीक्षणाबाबत चीननं घेतलेल्या आक्षेपाला उत्तर देताना ते बोलत होते. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त पल्ल्याच्या अण्वस्त्रवाहू आंतरखंडीय अग्नी पाच या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी भारतानं नुकतीच घेतल्यानंतर चीननं आपलं मत व्यक्त केलं होतं. समाजाप्रती संवेदना आणि वंचितांबद्दल करुणा ठेवून समाजासाठी जगण्याची परंपरा सुरू राहते तोपर्यंत समाजाची साखळीही सुरळीत चालते असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं. ते काल नागपूर इथं मैत्री संस्थेद्वारे आयोजित मैत्री गौरव पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. सहा विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांना यावेळी गौरवण्यात आलं.
यात होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर विलास डांगरे, समाजसेवक रामभाऊ पुजारी, अभ्यासक वरुण श्रीवास्तव, बुद्धिबळपटू अब्दुल जब्बार, श्रीपाद वैद्य, डॉक्टर संदीप खानझोडे यांचा समावेश होता. पुरस्काराची रक्कम, शाल, श्रीफळ देऊन त्यांना गौरवण्यात आलं. उस्मानाबाद इथं जिल्हा व्यापारी महासंघानं जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर या विषयावर चर्चासत्र आयोजित केलं होतं. जीएसटीमुळे पूर्ण देशभरात कररचनेमध्ये सुसूत्रता येणार आहे, त्यामुळे ग्राहकांचा फायदा होईल असं सनदी लेखापाल सूरज हुंडेकरी यांनी सांगितलं. ज्या ज्या राज्यात व्यापाऱ्यांना व्यवसाय करायचा आहे त्या त्या राज्यात स्वतंत्रपणे नोंदणी करणं आवश्यक आहे. मात्र व्यापाऱ्यांनी गोंधळून न जाता ही नवी करप्रणाली समजून घ्यावी असं ते म्हणाले. जीएसटी संबंधी नोंदणी, त्याची कर आकारणी, वस्तू उत्पादन, पुरवठा, त्यावर लागू होणारा कर या सर्व गोष्टींवर हुंडेकरी यांनी चर्चासत्रात समजावून सांगितल्या. लहान व्यापारी आणि उत्पादकांना नवीन कर कायद्यानुसार नोंदणी करणं तसंच दरमहा व्यापार उलाढालीवर कर भरणं बंधनकारक आहे असं हुंडेकरी म्हणाले. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्ती होत आहे. चांगल्या गोष्टींना वेळ आणि जनतेचं सहकार्यही लागतं, तेव्हाच चांगल्या कलाकृती निर्माण होतात असं राज ठाकरे यांनी सांगितलं. नाशिक इथं काल झालेल्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला महापौर अशोक मुर्तडक, उपमहापौर गुरमीत बग्गा, अभिनेते नाना पाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते. मूलभूत सुविधांच्या अभावामुळे रायगड जिल्ह्यातल्या पेण इथल्या रहिवाशांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात पेण तालुक्यातल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याविषयीचा अर्ज पेण तहसीलदार कार्यालयात सादर केला आहे. पेण तालुक्यात पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. समुद्रालगतच्या गावांना पूर्वी शहापाडा धरणातून पाणी मिळत होतं, मात्र नव्या धरणांची निर्मिती होऊनही अनेक गावांमध्ये पाणी प्रश्न कायम आहे अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. लातूर इथं येत्या चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या चौतीसाव्या अस्मितादर्श साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर प्रज्ञा दया पवार यांची तर स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांची निवड करण्यात आली आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. संयोजक समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर माधव गादेकर यांनी काल लातूर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. शहरातल्या दयानंद सभागृहात हे संमेलन होणार आहे. समाजामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व रुजावं, जाती अंत होऊन देशाचा विकास साधावा, बदलत्या काळाला अनुसरून सामाजिक भान ठेवत लेखकांनी आपल्या भूमिका ठामपणे मांडाव्यात या हेतूनं पुण्यात राष्ट्रीय बंधुता साहित्य संमेलन सुरू झालं आहे. प्रकाश रोकडे या बंधुता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. नागनाथ कोतापल्ले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपण परिवर्तनवादी असतो, मात्र आपल्या जातीत किंवा धर्मात आपण बंदिस्त राहतो. त्यामुळे समतेच्या कक्षा रुंदावत ठेवल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं अशा संमेलनांचं उद्दिष्ट साध्य होऊ शकेल असं मत कोतापल्ले यांनी व्यक्त केलं. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनात काव्यसंमेलन, परिसंवाद होणार आहे.
मानवी मूल्यांची प्रस्थापना समाज जीवनामध्ये व्हावी आणि त्यातून नव्या पिढीला एक चांगल्या पद्धतीचं चारित्र्य समाजामध्ये रुजवावं अशा प्रकारची ह्या संमेलनाची भावना आहे. संविधानिक मूल्यांच्या बरोबरच समाजामध्ये असणारी जी जातीय तेढ आहे, जी जातीयता आहे, जी धर्मांधता आहे आणि त्यातून निर्माण होणारा जो भेद आहे तो भेद मिटला पाहिजे आणि माणूस सजग सुंदर झाला पाहिजे अशा प्रकारची भावना या संमेलनाच्या मागे निश्चित स्वरूपी आहे.
सर्वसामान्य जनतेला बँकेच्या कॅशलेस व्यवहारांबाबत माहिती देऊन प्रोत्साहित करण्याकरता भारत सरकारचं क्षेत्रीय प्रचार कार्यालय आणि अमरावती इथल्या वित्तीय साक्षरता केंद्राच्या वतीनं आज अमरावतीत जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रॅलीत भाग घेतला. रॅलीचं उद्घाटन जिल्हा अग्रणी बँक अधिकारी सुनील रामटेके यांनी केलं. डिजिटल व्यवहार करून कॅशलेस इंडिया बनवण्यात सक्रिय सहभागी होण्याचं आवाहन यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शहरवासियांना केलं. मुंबईच्या डबेवाला संघटनेनं सुरू केलेल्या रोटी बँक या सामाजिक उपक्रमाला गोदरेज कंपनीनं सहाय्य केलं असून अन्न टिकवण्यासाठी छोट्या शीतपेट्यांचा पुरवठा केला आहे, अशी माहिती काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. समाजात वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये भोजन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर अन्न शिल्लक राहतं. हे चांगलं अन्न गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मुंबई डबेवाला संघटनेनं स्वीकारली असून रोटी बँक नावानं सामाजिक उपक्रम सुरू केला आहे. बऱ्याच वेळा अन्न गरजूंपर्यंत पोहोचेपर्यंत खराब होतं, वाया जातं. हे टाळण्यासाठी गोदरेज कंपनीनं या उपक्रमाला मदत म्हणून सायकलींवर बसवता येतील अशा शीतपेट्या तयार केल्या असून त्याला छोटू कूल असं नाव दिलं आहे. या शीतपेट्यांमध्ये विजेशिवाय तीन ते चार तास अन्न चांगलं राहू शकणार आहे, अशी माहिती डबेवाला संघटनेचे प्रवक्ते सुभाष तळेकर आणि गोदरेजचे कमल नंदी यांनी यावेळी दिली. भविष्यात आरोग्य विज्ञान क्षेत्रात रोगनिदान उपचार पद्धतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. जगभरात होणाऱ्या संशोधनाचा फायदा देशपातळीवर संबंधित क्षेत्रात व्हावा या उद्देशानं धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्य विज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, आरोग्य सेवेचं जागतिकीकरण, डिजिटलायझेशन, कृत्रिम मज्जासंस्था आदी विषयांवर पन्नासपेक्षा जास्त जागतिक संशोधक या परिषदेत मार्गदर्शन करणार आहेत. अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, बेल्जियमसह जगभरातले साडेतीनशे संशोधक परिषदेला उपस्थित आहेत. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
मुंबई गोवा महामार्गावर महाडजवळच्या दासगाव इथं रसायनांचा टँकर उलटला. चालक आणि क्लीनरसह एक ग्रामस्थ यात जखमी झाला आहे. टँकरमधून रसायन गळती सुरू झाल्यानं जवळच्या गावातले ग्रामस्थ भयभीत झाले होते. रसायनांची तीव्रता कमी करण्याचं काम एमआयडीसीकडून सुरू आहे. कानपूरजवळ रुरा रेल्वे स्थानकाजवळ सियालडा अजमेर एक्सप्रेसचे पंधरा डबे आज पहाटे साडेपाचच्या सुमारास रुळावरून घसरून भीषण अपघात झाला. या अपघातात एकसष्टहून अधिक जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी काहींची स्थिती गंभीर आहे. मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. या अपघातात काही डबे रुरा रेल्वे फलाटावर चढल्यामुळे जखमींची संख्या वाढली. फलाटाचंही नुकसान झालं आहे. रुळावरून घसरून दोन डबे जवळच्या कालव्यात पडले आहेत. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश दिले आहेत. या अपघातामुळे या मार्गावरच्या काही गाड्या रद्द झाल्या आहेत, तर काही गाड्यांचे मार्ग वळवण्यात आले आहेत. हे डबे रेल्वे फलाटावर चढल्यामुळे जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. जखमींवर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. अपघातामुळे या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. भारतीय ऑलिम्पिक महासंघाच्या अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभय सिंग चौटाला यांची आजीवन नियुक्ती केल्याबद्दल क्रीडा मंत्रालयानं नाराजी व्यक्त केली आहे. काल झालेल्या महासंघाच्या बैठकीत एकशे वीस सदस्यांनी आवाजी मतदानानं कलमाडी आणि चौटाला यांच्या निवडीला पाठिंबा दिला. बहुचर्चित राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा घोटाळ्यात सुरेश कलमाडी आरोपी आहेत, तर अभय चौटाला हे उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती बाळगल्याच्या प्रकरणात आरोपी आहेत. त्यामुळे या दोघांच्या नियुक्तीबद्दल केंद्रीय क्रीडामंत्री विजय गोयल यांनी आक्षेप घेतला आहे. या संदर्भात अहवाल मागितल्याचं सांगून त्यांनी कारवाईचे संकेत दिले आहेत.
जो लोग जिनके ऊपर सीरियस चार्जेस हैं क्रिमिनल और करप्शन के, वो लोग इन स्पोर्ट्स की बॉडीज में नहीं रहेंगे। तो हमारी सरकार जो भी कदम ठीक समझेगी उसको उठाएंगे। हमको रिपोर्ट को मंगवाने दीजिए, उसके बाद हम आई ओ ए के ऑफिस बेरर से बात करेंगे और उसके बाद अगला कदम आपको बताएंगे।
पंजाब, हरियाणा आणि काश्मीरमध्ये थंडीची लाट अद्यापही कायम आहे. दाट धुक्यामुळे पंजाब आणि हरियाणामध्ये रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीवरही परिणाम झाला. काश्मीरमध्ये थंडीचा कडाका आणखी तीव्र झाल्यानं रात्रीच्या तापमानात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. पंजाब आणि हरियाणामध्येही थंडीची लाट कायम आहे. अमृतसरमध्ये पाच पूर्णांक चार दशांश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. दिल्लीतही थंडीचा कडाका कायम आहे. हवामान. विदर्भाच्या काही भागात सरासरीच्या तुलनेत तापमानात उल्लेखनीय घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भाच्या उर्वरित भागात तापमानात लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान मालेगाव इथं सात पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रद्दबातल केलेल्या दहापेक्षा जास्त नोटा बाळगणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करणाऱ्या अध्यादेशाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विमुद्रीकरणानंतर बँक खात्यातून पैसे काढण्यावर घातलेली मर्यादा ताबडतोब हटवण्याची राहुल गांधी यांची मागणी. विमुद्रीकरणानंतर काळा पैसा बाहेर काढण्यात सरकार अपयशी ठरल्याच्या राहुल गांधी यांच्या आरोपाला भाजपाचं प्रत्युत्तर. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून विरल आचार्य यांची नियुक्ती. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दोन वेगवेगळ्या घटनात एकोणसत्तर लाख रुपये जप्त, दोन हजार रुपयांच्या तसंच परकीय चलनाचाही समावेश. आणि भारतीय ऑलिम्पिक महासंघाच्या अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला यांची आजीवन नियुक्ती केल्याबद्दल क्रीडा मंत्रालयाची तीव्र नाराजी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.